हात
हात बाजू हात बाजू हात बाजू हात बाजू
काय चाललंय बघा.
म्हण हात बाळा.
हात बाजू हात बाजू.
बघा हे कसं म्हणते.
प्रांजल, प्रिशा झोपी लाव, चल आपल्या दीदीला झोपी लाव.
भाजी लाडू हा भाजी लाडू.
हात बाळा असं म्हण.
हाय बाला हाय बाला हाय बाला.
बाळ बाळा बाळा हो का लय येडवणी करते हो का, कसं येडवणी करते बघा ना.
बाले येड्याम करते.
बाळाची कठीण करा जरा. किती केस वाढलेत का जावळ.
जावं जावं.
नकली आहे, नकली नकली आहे,
प्रिशा झोपी लाव.
नकली केस आहेत.
तर चला, हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर चला, आता दुपारची वेळ झाली, आता आम्ही जाणार आहे देवीच्या मंदिरात.
ऊन लागते घर.
जे कोणी नगरचं असेल त्यांना माहिती असेल बुऱ्हाणनगरची देवी. वहिनी, आम्ही वहिनीचा लुक बघा, दाखवा वहिनी, उभा राहा. वहिनी पूर्णपणे चेंज झालेला आहे, मस्त जीन्स टॉप एकदम मस्त. तर चला आता जातोय आम्ही, बघतोय रिक्षावालीची वाट. आधी मम्मीच्या कामावर जायचंय, मग आम्ही हे करणार.
मग जाणार आहे तो.
हा मग जाणार तिकडून आपल्याला दिसन पूजा, मग जाणार आहे.
ते घे मम्मी वाटणी. ओय ते घे मम्मी. ते बघ, ते घे मम्मा घे ना.
हे नको माझं तर हे कसे देते मला तोंड बांधायला, ऊन येते म्हणून तोंड बांधणारे, कारण ना लय लगेच काळा चेहरा पडतो.
अरे मम्मी, हे घे ना. कोण येत?
ते नाही, मी माझी मागाची ठेवली ती कुठे,
ठीक आहे.
कोणती? हा हे बांधणार. चला हिला चप्पल घाल बा, लगेच निघायचं, रिक्षावाले आले की लगेच जायचं आपल्याला.
कुलूप लावायचं ना.
हा तर चला आता जातो आम्ही डायरेक्ट भेटणार देवीच्या मंदिरात. आधी मम्मी मम्मीसोबत भेट आहे आमची. व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत नक्की बघा, आहे का नाही. वहिनीला चाललोय देवाच्या पाया पडायला घेऊन.
नक्की बघा.
खरं तर म्हणजे दादा पण पाहिजे होता, पण दादा नाही.
चल ना मम्मा.
मम्मी दर महिन्याला जाते. मम्मी म्हटले तुम्हाला यायचं आहे का, म्हटलं मग चला आम्ही पण येतो, कारण मी पण बरेच वर्ष झाले मी प्रिशा लहान होती ना, प्रिशा नाही प्रांजल लहान होती तेव्हा गेलते बुऱ्हाणनगरच्या देवीला.
मम्मा, चल ना.
म्हटलं चला आता ह्या निमित्ताने आपण जाऊया, देवीने बोलवलंय म्हटल्यावरती. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. प्रांजल हिला चप्पल घाल प्रिशाला, चला चला वहिनी.
चला.
हे कपडे कपडे
नको. पाणी पडते, पाणी पडते. बरं.
I am sorry Kavya. आजच्या तुमच्या वन इयर अॅनिव्हर्सरी पार्टीला मी नाही आले ना.
असं नाही मग असं असं कर.
मम्मी, मग असं काय झालं माझ्याकडून?
तू तस तू बघ नीट नाही केलं तिथं, त्यामुळे तसं झालं ते.
ते वहिनी नाही का ते गोल, त्याला आधी लंबोळकी लाटायची, मग तिथून मग गोल होतं बघा ते तसं करायचं.
तिला तर बनवलं, ती म्हणली मी बनवते. हां हे थोडंसं आहे.
हे बघा प्रांजलला चपात्या शिकवायचं चाललंय. आता मला काही टेन्शनच नाही, तिथे जाऊन सगळं स्वयंपाक प्रांजलच करणार.
हां हां तिथं नको, इथं. ओके थोडंसं बस. ही चपाती प्रिशाला आहे ना?
प्रिशाला
नाही मम्मीला.
बरं मम्मीला
बरं मला द्या, मस्त तेल लावा.
चालते.
आईने एक खाल्ली, मामीने खाल्ली का नाही एक अजून?
मामीला उद्याच्याला संध्याकाळी.
उद्याच्याला आहे ना?
हां उद्या नाही तर संध्याकाळी आहे ना?
बर मी तर रोजच खाते आता.
कारण हां तुम्ही मग आता तिकडे गेला रोज खायची ना तुम्हाला.
हा मग तुम्ही खा आता तिच्या हातचे आता.
चालेल.
तिकडे गेला तुला तुला तिकडे गेले मी तुला रोज एक चपाती देत जाईल करायला.
ते ते फुगलं पाहिजे. पण हे प्रेशर माझं फुगून
तिकडं ना प्रिशा परेशान करते म्हणून मी नाही, झगडे होते लगेच त्या दोघींचे.
काही नाही, प्रांजलला द्यायची. त्यालाच बनवू ना.
हम्म
रांगी उशी आणली का?
का?
आण ना ती लाल उशी.
चालले वहिनींचं हे
चपात्या बनवायचं.
खाली बसून. तरी लय पीठ झाले का बरे?
मला जास्त पीठ लागतं.
नाही ना, हे उंडा.
नाही बस बस होईल ना, पुरींना लागते ना चपात्या, दिवसभर लागतात ना जाम चपात्या. परत ते येते जेवायला.
चला मी भाजू लागते तुम्हाला. ए प्रांजल कशी घड्या घालती रे, लय काम करती. वाव,
थांबा प्रिशा, एक मिनिट सरक, मला अशी घडी घालता येते खाली टाकून.
बघ ही कशी घडी घालती,
बघा माझी स्टाईल. आता बघा मी दुकानवाली, आता मी दुकान सारखंच घालणार आहे.
बघा ही घडी येते का तुम्हाला वहिनी?
येते ना.
बघा तर बघा, तू तू बघ, तुला हे येणारच नाही तुला.
बापरे, मला तर येणारच नाही, अजिबातच नाही येणार मला. ती सगळं काम करती प्रिय प्रांजल.
हा.
पांढर मा मी करते, मी करते काम.
काय तर का ही ही करते काम बघा. वाव, बघा बघा घडी घालण्याची पद्धत.
वाव, मस्त काय.
नाही
हे बघा माझी घडी.
ओके.
ओके, छान घातली. पेशा दाखव, ते बोटात हे होईन, चेम मोठा बसल त्याच्यात. तर एकदम घड्या छानपैकी झालेल्या आहेत. मस्तच काम करते प्रिशा मॅडम, प्रांजल मॅडम. ते बाय हे टॉवेल सुकायला ठेव. अगं ही पॅन्ट द्यायची धुवायला.
हा मम्मा.
एक दोन तीन चार पाच सहा आठ नऊ तीन चार पाच.
लय म्हणजे बघा तिथं
तिकडं पण आहेत. वहिनीला बोल ना.
मामी
लय आलेत मेंढर, इकडून पण आलेत
मम्मा मी एक चार बार बोललो. अयो
मेंढर.
मेडलो अयो
काय काय आहे, काय म्हणती
मेंढ्याच मेंढ्या
मेंढलो
त्याच्याने स्वेटर बनतात.
ती प्रिशा पण काय म्हणती? काय प्रिशा आहे
ही किती आले,
मेंढल.
ती तरी कमीत लय असते तर.
हे किती आले पाठवून.
अय्यो
हे? कसं एकसारखं मोबाईल मध्ये बांधकत दिसतंय.
अय्यो.
ह्याच्याने स्वेटर.